नेहा हिरेमठच्या खून प्रकरणाचा निषेध म्हणून वीरशैव व्हिजन तसेच लिंगायत समाजाच्या विविध संघटनांनी कॅन्डल मार्च काढला.
कर्नाटकच्या हुबळीतील सौंदत्ती येथील नेहा निरंजन हिरेमठ हिच्या हत्येच्या निषेधार्थ आज सायंकाळी 7 वाजता समाजातील महिला मंडळाच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आला. नेहा ही लिंगायत जंगम समाजातील सुसंस्कारी, शांत आणि हुशार मुलगी म्हणून ओळखली जात होती. एक विकृत मनोवृत्तीचा तरुण तिच्या वर्गात शिकत होता. तो सतत तिच्या मागावर असायचा. तिच्या घरच्यांनी या नराधमाला अनेकदा ताकीद देऊन सुद्धा नेहाच्या मनाविरुद्ध हा राक्षस वागत होता. नेहा त्याला भीक घालत नाही याचा राग मनात ठेवून या नराधमानं नेहाचा खून करून बळी घेतला. या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी वीरशैव विजनच्या वतीनं सायंकाळी 6:30 वाजता सिद्धरामेश्वर मंदिर येथून कॅन्डल मार्च काढण्यात आला.
ज्या लोक आहेत ते घडवलेत, प्रथमतः त्यांचे निषेध या ठिकाणी व्यक्त करते. आणि मला असं वाटतं की नेहाला हे श्रद्धांजली अपूर्व आहे. जोपर्यंत हे नराधमाला आपण शिक्षा देत नाही, त्याला इन्काउंटर करत नाही, तोपर्यंत हा अर्धवट श्रद्धांजली.
त्याचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला.